नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज मी घेऊन आलो एक मोठं अपडेट, जे हजारो लोकांच्या घराच्या स्वप्नाशी जोडलेलं आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ म्हणजेच MHADA लवकरच पुण्यासाठी घेऊन येत आहे तब्बल 4500 घरांची लॉटरी योजना. होय, 4500 घरं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या अनेकांना स्वस्त दरात घर मिळवण्याची सुवर्ण संधी. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही योजना नेमकी काय आहे, लॉटरी कधी जाहीर होणार, पात्रता निकष काय असतील आणि अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे हे महाराष्ट्राचं मोठं औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. इथे घरांची मागणी प्रचंड आहे. ही गरज लक्षात घेऊन MHADA Pune बोर्डाने 4500 किफायतशीर घरं उपलब्ध करून देण्याचं नियोजन केलं आहे. ही घरं प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, कमी उत्पन्न गट LIG, मध्यम उत्पन्न गट MIG अशा विभागांसाठी असतील. म्हणजेच जास्त दरात फ्लॅट घेणं शक्य नसलेल्या कुटुंबांसाठी ही एक मोठी संधी आहे. ताज्या वृत्तानुसार ही लॉटरी पुढील 15 दिवसांत जाहीर होणार आहे. म्हाडाकडून अधिकृत जाहिरात कोणत्याही क्षणी प्रसिद्ध होऊ शकते. सामान्यतः म्हाडाच्या लॉटरीसाठी काही बेसिक नियम असतात. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उत्पन्न गटानुसार वर्गवारी: EWS आर्थिक दुर्बल घटक, वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 6 लाखांपेक्षा कमी. LIG वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 6 ते 9 लाख. MIG वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 9 ते 12 लाख. अर्जदाराने आधी म्हाडाकडून घर घेतलेले नसावे. वय किमान 18 वर्षे असणे आवश्यक आहे. अर्ज म्हाडाच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन करता येईल. अर्ज करण्यासाठी लागणारे काही कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी पुरावा, अधिवास प्रमाणपत्र. अर्ज करताना तुम्हाला एक अर्नेस्ट मनी डिपॉझिट EMD म्हणजेच जामीन रक्कम भरावी लागते. ही रक्कम तुमच्या उत्पन्न गट आणि घरांच्या किमतीनुसार ठरते. जर लॉटरी लागली नाही तर ही रक्कम परत केली जाते. तर मंडळी, हे होतं MHADA Pune बोर्डाच्या 4500 घरांच्या लॉटरी योजनेचं सविस्तर अपडेट. ही योजना हजारो कुटुंबांना स्वतःचं घर घेण्याची संधी देणार आहे. त्यामुळे तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा. म्हाडाची अधिकृत वेबसाईट तपासा आणि वेळेत कागदपत्र तयार ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.